Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आज सस्तेवाडी हद्दीतील, धुळदेव हद्दीतील, अलगुडेवाडी हद्दीतील शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे तक्रार घेऊन असे आले आहेत की यांचा अ, विलास देशमुख यांनी अ, जाणारा इरिगेशनचा ब्रिटिशकालीन पोटपाट हा म- मोडलेला आहे आणि त्याच्यामुळं कमीत कमी ऐंशी एकराच्या आसपास शेतकऱ्यांचा पाण्याचा अ, पाण्याचा पाण्याचा अडचणीचा प्रश्न संभाव्य झालेला आहे. तो सोडवण्यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. तसेच इरिगेशनलाही आम्ही यातून सांगतो की जर तुम्ही पिके जळण्याआधी या शेतकऱ्यांचा पाट जर पूर्ववत करून दिला नाही तर आम्ही अ, तहसीलदार आणि इरिगेशन या ठिकाणी मोठ्या उग्र प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
आज या ठिकाणी एकवीस फाट्यावरील जो भोंगळे वस्तीवरील पोटपाट ह्या बाबासाहेब देशमुखांनी स्वतःची जमीन विकून जो मोडलेला आहे, विकण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. आणि ज्या बहु बहुमाफियांना विकला आहे त्यांनी आमच्या दंडलशाही, शेतकऱ्यांवर दंडलशाही करायची कारण नाही. आम्ही स्वाभिमानी स्टाईलने जशाच तसे उत्तर देऊ. आणि जर ह्यात इरिगेशननी आणि महसूल खात्याने लक्ष नाही घातलं तर मोठं तीव्र आंदोलन होऊ आणि आम्ही कुठल्या तरी अधिकाऱ्याला काळं फासू.
मी या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये विशेष करून तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांना भेटीसाठी आलेलो आहोत. आम्ही सर्व शेतकरी मौजे अलगुडेवाडी, मौजे धुळदेव आणि मौजे सस्तेवाडी या हद्दीतले आहोत. खरं म्हणजे आम्ही ह्या निरा उजवा कालव्याचे लाभधारक शेतकरी आहोत आणि ह्या लाभधारक शेतकऱ्यांचा ब्रिटिश काळापासून आमच्या या तिन्ही गावाच्या हद्दीतून आणि सध्याचा विशेष करून सस्तेवाडी हद्दीतून जाणारा पोट कालवा ज्या हद्दीतून जात आहे त्या हद्दीतील संपूर्ण पोट कालवा पोटपाट हा सध्या बंद करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी प्लॉटिंग टाकून संपूर्ण आमच्या या तिन्ही गावच्या हद्दीच्या क्षेत्राला जाण्याचा पाट पाण्याचा इरिगेशन विभागाचा पाणी पुरवठा बंद केलेला आहे. या बाबतीमध्ये आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटचे सेक्शनल ऑफिसर श्री कोकरे साहेब यांनाही समक्ष साईटवर बोलून त्यांना ह्या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर आम्हाला पाणी पुरवठा करणारी जी पाणी पुरवठा संस्था आहे त्याचे अध्यक्ष महोदय श्री खलाटे साहेब आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि आमच्या पाणी पुरवठा संस्थेने सुद्धा माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय प्रांत साहेब यांनाही याच्या प्रती स्वतः लेखी स्वरूपामध्ये दिलेले आहेत. आणि आज आम्ही स्वतः शेतकरी आणि त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी आज तहसीलदार आणि प्रांतसाहेब यांना अर्ज दाखल केलेला आहे. सध्या उन्हाळ्याची परिस्थिती आहे, पाणी परिस्थिती गंभीर आहे. आमच्या शेतामध्ये आमची पिके आहेत आणि आमचा पाणी पुरवठा बंद केल्यामुळं आमचं संपूर्ण ही पिकं जळून जाणार आहेत. तरीसुद्धा मी या ठिकाणी ह्या प्रशासनाला नम्र विनंती करतो की कृपया आपण याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने आमचा बुजवण्यात आलेला पोटपाठ हा पूर्ववत सुरू करावा आणि सर्व शेतकऱ्यांना अभय द्यावं, त्यांचे या ठिकाणी त्यांचं भलं करावं अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.